राज्यातल्या शाळांबाबत आत्ताची एक मोठी बातमी समोर येते, ती पाहूया. राज्यातल्या सर्व खाजगी आणि सरकारी शाळांमध्ये मराठी विषय सक्तीचा करण्यात आलेला आहे. अध्ययन आणि अध्यापन सक्तीचं करण्याबाबतचा शासन निर्णय जारी करण्यात आलेला आहे. परीक्षेचा निकालही ग्रेड ऐवजी मार्क देऊन लावला जाणार आहे. खाजगी आणि सरकारी शाळांमध्ये आता मराठी विषय सक्तीचा करण्यात आलेला आहे. या संदर्भातली अधिक माहिती देत आहेत आपले प्रतिनिधी वेदांत नेब. वेदांत,
आपण बघितलं 1 एप्रिल 2020 मध्येच शिक्षण विभागाने अशा प्रकारे सर्व माध्यमांच्या सर्व मंडळाच्या शाळांमध्ये मराठी विषय सक्तीचा करावा, ज्यामध्ये अध्ययन आणि अध्यापन हे सक्तीचं असावं अशा प्रकारचा शासन निर्णय जारी केला होता आणि टप्प्याटप्प्याने त्याची अंमलबजावणी केली जात होती. त्यासाठी 2022-23 ला जी 8वीची बॅच होती मराठी माध्यम सोडून त्यांच्यासाठी श्रेणी पद्धतीने त्याचं मूल्यांकन व्हावं अशा पद्धतीची सवलत देण्यात आली होती, कारण कोरोनाचा काळ त्यावेळेस होता. मात्र त्यानंतर आता जो शासन निर्णय ज्यात सांगण्यात येते की 2024-25 पासून, माफ करा, 2025-26 पासून सर्व माध्यमांच्या सर्व मंडळाच्या शाळांमध्ये मराठी भाषा विषय सक्तीचा असणार आहे. त्यासोबतच त्याचं मूल्यांकन हे श्रेणी पद्धतीने न होता गुण देऊन म्हणजे गुणांकन पद्धतीने केलं जाणार आहे.
बर,
त्यामुळे मराठी विषयाला गुण दिले जातील, इतर विषयांप्रमाणेच त्यांची सुद्धा टक्केवारीमध्ये त्याचे गुण असतील आणि हे विषय जो आहे मराठी विषय तो इतर मंडळाच्या शाळांमध्ये सुद्धा गांभीर्याने शिकवला जावा यासाठी हा निर्णय घेण्यात आल्याचं सांगण्यात येत आहे.
ठीक आहे, ठीक आहे वेदांत, धन्यवाद सविस्तर माहिती आपण दिलीत त्याबद्दल.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.